चांदसैली घाटात दरड कोसळली, सुदैवाने कोणतीही हानी झाली नाही. प्राप्त माहितीनुसार नंदुरबार जिल्ह्यातील चांदसैली घाटात दरड कोसळली असून वाहतूक सुरू असतानाही दरड कोसळल्याची घटना घडली. यामुळे सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून मोठी दुर्घटना टळली. या दुर्घटनेनंतर दोन तासापासून घाटातील वाहतूक ठप्प झाली होती. ही दरड आता कधी बाजूला होणार आणि रस्ता कधी सुरू होणार याबाबत कोणतीच माहिती प्राप्त झाली नसून हा भाग अतिदुर्गम असल्याने या भागात नेहमी दरड कोसळत असते. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष देणे गरजेचे आहे. घाटातील रस्ता तळोदा आणि धडगाव तालुक्याला जोडणारा मुख्य रस्ता आहे, परंतु बांधकाम विभागाकडून याकडे दरवर्षी दुर्लक्ष होते. यावर्षी या भागात पहिल्याच पावसात दरड कोसळल्याची घटना घडल्याने बांधकाम विभागाने यावर लवकरात लवकर तोडगा काढला जावा असे तेथील स्थानिक नागरिकांनी भावना आहे. दरम्यान घाटातील वाहतूक ठप्प झाल्याने प्रवाशांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. नवापूर गर्जना न्यूज, आपल्या हक्काचे व्यासपीठ.